लोकसभा निवडणुकीत मराठा समाजाचा महायुतीला फटका बसला, त्यामुळे येत्या विधानसभेत नुकसान होऊ नये या भीतीने सरकारने चुकीचे पाऊल उचलू नये. मराठा समाजाला आरक्षण द्या, त्याला आमचा विरोध नाही, परंतु ओबीसी आरक्षणात भागीदारी न करता ते स्वतंत्रपणे सरकारने द्यावं. या मागणीसाठी ओबीसी वेलफेअर फाउंडेशनच्या संघटनेच्या वतीने आरक्षण वाचवण्यासाठी आंदोलन उपोषण Pune शहरात कलेक्टर कचेरी मागे सुरू करण्यात आले आहे. जर ओबीसी आरक्षणाला धक्का लागला तर कोट्यावधी ओबीसी समाज रस्त्यावर उतरेल आणि त्याचे तीव्र प्रतिसाद देखील सरकारला भोगावे लागतील, अशी टीका आंदोलकांनी यावेळी केली. प्रसंगी ओबीसी बंधू मंगेश रसाणे, मृणाल ढोले, दीपक जगताप, शुभम बोरावके, मंजरी घाडगे, गौरी पिंगळे, नितीन बोराटे, सुनील ढोले, किशोर वचकल, प्रदीप हुमे, वैष्णवी सातव, प्रितेश गवळी, शारदा लडकत, वृषाली वाडकर यांच्यासह अनेक ओबीसी बांधव उपस्थित होते.
रद्द करा, रद्द करा, सगळे सोयरे रद्द करा, रद्द करा, रद्द करा, सगळे सोयरे रद्द करा. ओबीसी आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. अरे ओबीसी आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. ओबीसी आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं.
आज पुण्यामध्ये समस्त OBC, VJNT, आलुतेदार, बलुतेदार संघटना आणि सगळे समाज बांधव उपोषणाला बसलेले आहेत. याचं कारण असं आहे की एका अशिक्षित माणसाच्या हट्टामुळं गेल्या 9-10 महिन्यापासून आपण बघतोय महाराष्ट्रामध्ये सामाजिक विकोपा कसा वाढलेला आहे. घरं जाळली गेली, एसट्या फुटल्या गेल्या, पोलिसांवर हल्ले झाले आणि एवढंच नाही का तर 26 जानेवारी रात्री 2 वाजता एक अध्यादेश येतोय आणि अनुसूचित जाती जमाती ओबीसींचे जे जातीचे दाखले देण्याचा जो अधिनियम आहे त्याच्यामध्ये सगळे सोयरे गणगोत असले ढोबळ शब्द की जे शब्द भारतातल्या कोणत्याही धर्माच्या कायद्यामध्ये, मग Hindu law, personal law, Muslim law, Christian law, कोणत्याही श्रुती स्मृती पुराण, त्याच्यानंतर कोणत्याही न्यायनिवाड्यामध्ये नाही आहे, कोणत्याही कॉन्स्टिट्यूशनल डिबेटमध्ये नाही आहे. हे असे ढोबळमानाचे शब्द टाकून SC ST OBCच्या आरक्षणाचा अंत करायचं हे सरकार नियोजन करत आहे. त्याच्या हट्टापायी असा या सगळे सोयरेच्या या अधिसूचनेचं याच्यामध्ये अध्यादेशामध्ये रूपांतर करायचं आता सरकारच्या हालचाली चालू आहेत हे आम्हाला समजतंय. आणि जर अशा प्रकारे याचा असा अध्यादेश झाला एवढ्या महत्त्वाच्या कायद्यामध्ये आणि असे ढोबळ शब्द आले, कोणीही कोणाला पुरावे नसताना हा माझा नातेवाईक आहे, तो माझा गणगोत आहे, तो माझा सगळे सोयरा आहे असा ॲफिडेविट देऊन SC ST OBCच्या दाखल्यांचा बोजवारा मानला जाईल. महाराष्ट्रामध्ये हे असे दाखल्यांचा बाजार मानला जाईल, दाखल्यांचा सुळसुळाट होईल. आणि जे बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून जे schedule caste, schedule tribe, OBC, आलुतेदार, बलुतेदार हे जे हजारो वर्षाच्या जातीच्या उतरंडेमध्ये पिचलेले मागासलेले जे समाज आहेत यांना प्रवाहात आणण्यासाठी, यांना समान संधी मिळण्यासाठी जे आरक्षणाची तरतूद केलेली आहे त्या आरक्षणाचा घात करायचं ह्या महायुती सरकारने या जरांगाच्या दबावामध्ये निर्णय घेतलेला आहे. लोकसभेला कुठेतरी फटका बसला म्हणून विधानसभेला परत त्रास नको म्हणून हे सगळं आता हे कारस्थान चालू आहे. यांच्या फक्त या विधानसभेच्या निवडणुकींना धोका नको म्हणून SC ST OBCच्या आरक्षणाचा कायमस्वरूपी घात या अध्यादेशाने होणार आहे आणि त्यासाठी आम्ही त्याच्या विरोधात उपोषणाला बसलेलो आहे. आपण बघतोय गेल्या 9-10 महिन्यापासून उपोषण केलं की कोणती बेकायदेशीर मागणी करा आणि ती मागणी मान्य करून घ्या. जर तुम्हाला उपोषणाचीच भाषा कळत असेल, तुम्हाला कायद्याची भाषा कळत नसेल, तुम्हाला कोर्टाची भाषा कळत नसेल, तुम्हाला नैतिकतेची भाषा कळत नसेल तर मग बाबांनो आम्ही पण उपोषण करतो. मग आमच्या पण तुम्हाला जीवाला वाटत असेल तर OBC जगावा तर तुम्ही अध्यादेश थांबवताल, नाहीतर त्याच्या जीवाची काळजी म्हणून ज्या अज्ञानी अशिक्षित माणसाच्या, मुजोर माणसाच्या, जातीवादी माणसाच्या जीवाची काळजी म्हणून तुम्ही 6 कोटी जनतेच्या नरड्याला तुम्ही जर नख लावणार असताल तर आम्ही येत्या विधानसभेमध्ये दाखवून देऊ. तो 288 उभा करतोय ना, आम्ही 450 जातीमध्ये विखुरलेलं 6 कोटी जनता आहे. आम्ही किती उमेदवार उभे करून या महायुतीला दाखवून देऊ की नक्की OBCचा त्रागा, OBCचा अंत पाहिल्यानंतर काय होतं.
सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे सरकारने लक्षात ठेवलं पाहिजे की जात ही जन्माने येते, वडिलांकडनं येते आणि अपवादात्मक परिस्थितीत आईकडनं येते. तर जात एका माणसाची कशी ठरती याचे निकष आहेत. सरकारने याची नियमावली केलेली आहे, त्याचे सर्क्युलर काढलेले आहेत आणि या संदर्भात विविध न्यायालयांमध्ये न्यायनिवाडे दिलेले आहेत. त्यामुळं एकदा जात येण्याची प्रक्रिया ठरलेली असताना त्याच्यामध्ये अतिशय स्पष्ट आहे की लग्न ह्या संस्थेद्वारा जात माणसाची ट्रान्सफर होत नाही, इतकं स्पष्ट असताना तरीही देखील सरकार सगळे सोयरे, सोयरे म्हणजे इनलॉज, तुमचे लग्नाकडनं होणारे नातेवाईक, या नातेवाईकांच्या द्वारे आपली जात ट्रान्सफर होऊ शकते. म्हणजे ज्याच्याकडे स्वतःच्या जातीचा काही पुरावा नाही, फक्त कोणीतरी माझा सोयरा आहे याच्याकडनं जात ट्रान्सफर करण्याची किंबहुना भारतामध्ये ही पहिलीच प्रयत्न आहे. आणि हा जो सगळ्या सोयऱ्याचा जो सरकारने जे नोटिफिकेशन काढलेले आहे हे पूर्णपणे बेकायदा आहे, घटनाबाह्य आहे, हे कोर्टात तर मुळी टिकणारच नाही. पण जर सरकार हा हट्ट करत असेल, सरकारने या संदर्भात हरकती मागवल्या होत्या. ओबीसी समाजाने लाखोंच्या संख्येने हरकती तिथं दिलेल्या आहेत मंत्रालयात. त्या लाखोंच्या संख्येच्या हरकतीबद्दल सरकार एक अक्षर बोलायला तयार नाहीये. आम्हाला माहितीच्या अधिकारात माहिती देत नाही किती संख्या आलेली आहे, त्याच्यावर सुनावणी सरकार घेत नाहीये, सरकार सुनावणी घेत नाहीये, त्याच्याबद्दल एक शब्द बोलत नाहीये. पण त्याच्या विरुद्ध, त्या लाखोंच्या हरकतींच्या विरुद्ध जाऊन कायदा करायला तयार आहे. व मुळात हा जनभावनेचा, जनमानसाच्या जो तुम्ही हरकती मागवल्या होत्या याचा अवमान आहे. जर तुम्हाला हरकती घ्यायच्या नव्हत्या, जर तुम्हाला हरकती ऐकायच्या नव्हत्या तर लोकांकडनं मागवलं कशाला? लोकांनी तालुक्या तालुक्यातनं, गावागावातनं जाऊन एसटीनी सगळ्यांनी हजारो थप्पेच्या थप्पे मंत्रालयात तिथे जाऊन हरकती पोहोचवलेल्या आहेत. मग या हरकतींचं तुम्ही करणार काय? जर तुम्हाला सुनावणीच घ्यायची नाही तर या हरकती मागवल्या कशाला? मग या हरकती असताना तुम्ही देखील सगळे सोयऱ्याचा कायदा जर तुम्ही करणार असाल आणि तुम्हाला कायदा व्यवस्था न्यायनिवाडे याची जर तुम्हाला भाषा कळत नसेल आणि उपोषणाची भाषा कळत असेल तर मग उपोषणानेच निर्णय सगळे होऊन द्या. आणि आपण एक महाराष्ट्राच्या कायदे मंडळाने ठरवलं पाहिजे की जे कायदे मंडळ आहे, विधिमंडळ आहे, तुम्हाला या महाराष्ट्राच्या 14 कोटी जनतेने जबाबदारी दिलेली आहे की या महाराष्ट्रासाठी कायदे बनवायचे आहेत आणि कायदे तुम्ही कोणाला अनुसरून बनवणार आहेत? जी भारतीय राज्यघटना आहे त्याच्या अनुषंगाने, जे न्यायनिवाडे आलेले आहेत त्या अनुषंगाने आणि जे जगात चाललंय त्याच्या अनुषंगाने त्याचा आदर्श घेऊन तुम्ही कायदे बनवणार आहात. जर महाराष्ट्र सरकारने ठरवलं असेल की रस्त्यावर चालणाऱ्या चार बेवड्यांच्या दबावाखाली येऊन तुम्ही जर कायदे बनवणार असाल तर आपण हा आदर्श ठेवणार आहोत का महाराष्ट्रासमोर? हा देशासमोर तुम्ही आदर्श ठेवणार आहे का की आम्ही बेवड्यांचा ऐकून कायदे बनवतो? मग तुम्ही पगार कसला घेता?
ओबीसी लोकांसाठी आरक्षण दिलेलं आहे. या आरक्षणाचा हेतू मुख्य हा होता की ओबीसी वर्ग हा बऱ्याच प्रमाणात मागासलेला होता, त्याची आर्थिक प्रगती झालेली नव्हती, त्यामुळे संविधानाने ओबीसी समाजासाठी आरक्षण दिलेलं आहे. आत्ताच्या परिस्थितीमध्ये जो वर्ग संख्येने जास्त आहे तो आरक्षण मागतोय. अशा जर का लोकसंख्या ज्याची जास्त आहे ज्या वर्गाची, त्यांनी जर का आरक्षण मागितलं तर त्यामुळे ओबीसी समाजावरती अन्याय होईल, त्याच्यामुळे ओबीसी समाजाची प्रगती ही खुंटली जाईल आणि शासन हे फक्त शक्तीच्या जोरावर त्यांना मान्य करतंय. हे शासनाने ह्याकडे लक्ष द्यावं की आत्ता जर का ही परिस्थिती आहे की आत्ता हे या एवढ्या शक्तीच्या जोरावरती स्पष्टपणे सांगतायत की आम्ही निवडणुकीमध्ये आमचे उमेदवार उभे करू. जर आज जर का सगळे उमेदवार एकाच समाजाचे उभे झाले तर समाजामधली स्थिती ही अत्यंत गंभीर निर्माण होईल. तर याच्याकडे शासनाने व्यवस्थित लक्ष देऊन अभ्यासपूर्ण याचा निर्णय घ्यावा.
आमचा मराठ्यांना आरक्षण देण्यामध्ये विरोध नाहीये. त्यांचा जो आमचा आरक्षणामध्ये त्यांना वाटा देऊ नये व जी सगळे सोयऱ्यांची जी मागणी आहे ती पूर्णपणे चुकीची आहे. जी जाती जी प्रत्येक जातीत कुठं कसं जन्माला यावं हे वरतूनच ठरून आलेलं आहे आणि प्रत्येक लग्न पद्धती नंतर प्रत्येक जातीचे वेगवेगळ्या जातीमध्ये प्रत्येकाचे वेगवेगळे विवाह संबंध होतात. तर आम्ही OBC आहे किंवा दुसऱ्या मराठ्यांशी लग्न केलं, ब्राह्मणांशी ओपनमध्ये लग्न केलं तर तेही परत OBC होतील. तर जी ही मागणी आहे ही पूर्णपणे चुकीचीच आहे. आमचा OBC मधून फक्त मराठा समाजाला आरक्षण देऊ नये यासाठीच विरोध आहे. आणि जे शांततेत OBC समाज सांगत आहे तर तो शांततेत सांगितलेला संदेश हा वरती सत्ताधाऱ्यांपर्यंत जात नाहीये. तर त्यामुळे माझ्या ह्या बंधूंनी सगळ्यांनी उपोषणाला बसायचं ठरवलं. जसं मनोज जरांगे पाटील उपोषणाला बसले आणि त्याच्यानंतरच त्यांचा जो समाज त्यांच्या मागे उभे राहिला आणि त्यामुळे सगळे सोयऱ्याला द्यावं असं वरतून सत्ताधाऱ्यांनी ते चालून धरलं आहे. तर तसं होऊ नये, त्याचा पूर्णपणे अभ्यास करून किंवा ज्या गोष्टी परंपरागत आहे किंवा OBCला जे आरक्षण मिळालेलं आहे, OBC समाजातील जातीतील लोकांनी खूप कष्ट करून किंवा पीडित होऊन ते आरक्षण त्यांना मिळालेलं आहे, ते त्यांना काय नंतर आयतं मिळालेलं नाही आहे. तर OBCचं आरक्षण तसंच टिकून राहावं व जे मराठ्यांना त्यांना आरक्षण द्यायचं आहे ते त्यांनी त्यांच्या याच्यानुसार द्यावं, पण आमच्या OBCतनं देऊ नये. जर आमचे बांधव, माझे बंधू इथं सगळे सकाळपासून बसलेले आहे, प्रत्येक ठिकाणी बसलेले आहे, तर त्यांचा सगळ्यांचा विचार करून OBCला आम्ही पाठिंबा देतो OBC आरक्षणासाठी. आणि जर याचा जर व्यवस्थित विचार नाही केला तर त्याच्यासाठी आमचं हे जे आंदोलन आहे, आम्ही आता कमी प्रमाणावर जरी इथं दिसत असलो तरी हे तीव्र प्रमाणात पूर्ण महाराष्ट्रभर, पूर्ण देशभर पसरेल याची खात्री नक्की आम्ही सगळे बंधू भगिनी देतो.